नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आज सोयाबीनच्या दरात वाढ झाली की कमी झाला बाजारभाव, पाहूयात लगेच मित्रांनो, वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे सोयाबीनला सहाशे त्र्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार आठ रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे चांदवड. आवक आलेली आहे दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे पाचशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव. आवक आलेली आहे दोनशे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे एकाहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आलेली आहे नऊशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे तेवीस हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार एकवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे बावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे तीन हजार सातशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.